परगते,
अगो दीपाताई,
अगो किती हाका मारल्या, लक्ष कुठं आहे तुझं? आणि हे इथं एकटंच काय करतस? श्रेयू कुठं गेलं?
श्रेयू तर कॉलेजला गेलंय, तर मी एकटंच होतं घराशी, तर म्हटलं एकटं तर गोवऱ्या टाकून घेऊया. तू आधी इथं कसं आलंस?
ये बस.
बरा, काय म्हणतस?
जर काय झालं तर माझ्या कानावर आलेलं आहे. हा, पण त्याच्यासाठीनं बोल नाही लावूया आलेलं मी. अगो तुझ्यासारख्या शाण्या जाणत्या पोरीन हा असं कसं केलान तोच मला उमगत नाही.
मग दीपाताई काय करायला हवं होतं मी?
अगो गाव म्हटलं का भांडण, ना प्रेम म्हटलं की अडचणी ह्या आल्याच ना गो. नातं टिकवताना त्या देवास पण अडचणी नाही चुकल्या, त्याला पण परीक्षा द्यायला लागल्या. तर आपलं काय गो, आपण बोलून चालून माणसा. आता सूर्याचं ना माझं आजपर्यंत जग काय झालं तो तुझ्या नजरेसामनीच ना. पण आम्ही गेलेली खचून आलेली नाही इथपर्यंत.
दीपाताई तुमची गोष्ट वेगळी आहे. इक्याला आणि मला जातीचा कलंक लागलेला आहे आणि त्या ह्या जन्मात सुटल असं नाही वाटत मला.
अगो प्रेम करतस ना, मग वाईट निचाल घे.
अगो किती धीरान घेऊ, अगो घरातली पोरगा बघायला लागलेत मला. आणि दीपाताई पोरीच्या डोक्यावर अक्षता पडल्या की काय राहतं ग आपला असा? मी प्रेम करता गो इक्यावर आणि तुला खरंच सांगता नाही जगू शकत त्याच्याशिवाय. आपलं ग्रहमान फिरलं की कसं आपण शांती करताव, तसे या जातीच्या पिढीला काही औषध नाही काय गो? मी असं नाही जगू शकत त्याच्याशिवाय, मरून जाईन मी.
गब्बस, मरायच्या बाता कसल्या करतस? अगो मी हाय, सूर्या हाय, एवढं गावकार भाऊ आहेत, चार शानी जाणती माणसं एकटाही आली ना का काहीतरी उपाय निघत. आता प्रेम आहे म्हणतस ना, मग तिच्यासाठी लढिया नको.
दीपाताई अगो दिवस रात्र मी हाच विचार करीत असता का इक्या जर माझ्या आयुष्यात नसल तर कसा जग्याचा?
अगो सूर्याचं लगीन झालं ह जेव्हा मला समजलं ना तेव्हा माझी पण अशीच अवस्था झालेली. मला पण वाटलं जीव द्यावा, संपवून टाकावं सगळं. पण मी का निचाल राहिलं बाबांकडे बघून. अगो माझं जर काय झालं असतं तर त्यांना बघणारं कोण होतं? ह बघ, कुठल्या पण आईशी बापसाचा जीव ना त्यांच्या पोरांच्यात गुंतलेला असतो. कुठलं पण चुकीचं पाऊल उचलायच्या आधी त्यांचा एकदा विचार कर. देव न करू, पण उद्या इक्या भेटलाच नाही तर असं खचून नको जाऊ. अगो चांगलं शिकलं सवरलेलं आहेस, पैसा कमव, नोकरी धंदा कर, स्वतःच्या पायावर उभं राहा. ह्या आपल्या समाजात ना स्वतःच्या पायावर उभं राहिलेल्या माणसात लय किंमत असते गो.
अगो पण दीपाताई.
अगो प्रेम केलं म्हणजे लग्न व्हायलाच हवं असं आहे काय? प्रेमाच्या माणसाच्या आठवणीत राहणं हा पण प्रेमच आहे गो. खरं प्रेम करतस ना एक्यावर? मग आता मी काय सांगता तर ऐक. हा असं प्रेम आहे म्हणून पलून जाणं, जीव देणं हा कुठल्या पण पोरापोरीसाठी शेवटचा मार्ग नसतो. समजलं? अगो लहान बहिणीसारा आहेस माझ्या, अडीनडीला हाय मी तुझ्या संगाती. हा असला काय विचार करू नको, तू काय काळजी करू नको, करू आपण ह्याच्यावर काहीतरी. हा हा, आणि असं या उन्हातान्हात एकटं दुकटं फिरू नकोस, जपून राहा.
Thank you दीपाताई.
हच सांगायला आलं होतं. चल तर मग जाता, बाबा घरी एकटंच आहे, त्यांना जेवायला द्यायला हवं. हा बघ काय तावर आणि जा घरी लवकर. येता.
श्रेयू, श्रेयूच ना गो तू आमचं? मग गपगप का? तोंडात मावा बिवा भरला असशील ना तर जा थुकून ये जा आधी.
गप गो सोनिताय, इथं परकरण काय आणि तू बोलतच आहे काय?
अगं तू कथा सांगितलीस तर व्यथा कळेल ना मला. काय गो, प्रगती बेस आहे ना? कोण काय बोललं नाही ना त्याला?
नाही गो, दीदी बरी आहे. त्या संकेतचं प्रकरण कसा मी मार्गी लावला तसंच ना विक्यादादाचं आणि दीदीचं मला घरात सांगायचंय आणि तिच्या लग्नाचा विषय कायमचा बंद करायचा आहे. पण त्याचं लग कसं करायचं ना तोच कळत नाही.
म्हणजे तुझ्या कवटीतली चक्र अजून गरगर फिरतातच आहेत. श्रेयू, काय पोरा पोरांच्यातला विषय नाही राहिलाय गो आता. इथं तुझी काली कांडी चालल. अगं हा विषय घरचा उमरा ओलांडून बाहेर गेलेला आहे. त्याची मुलं आता तू निचाल राहा.
अगो पण दोन शिकल्या जाणत्या माणसांना जर एकत्र नांदियाचं असेल तर तिथं मानकरांचा आणि गावकरांचा संबंध येतो कुठं?
असं कसं गो, गावात राहतो ना आपण. अगो गावात तुझं माझं आपलं आपलं असं काय नसतं गो. जो काय असतं ना तर गावकर आणि मानकरांचं असतं, त्यांचंच ऐकायला लागतं आपल्याला.
जग आता कुठं चाललंय? बाहेरची पोरं बघ, त्यांना हवं तसं वागतात राहतात. आपण असंच जर वागत राहिलेलं ना तर आपल्या kokanatilी पोरं आणि आपलं kokan लय मागं राहील गो.
असं पटतंय गो मला, पण या आजा पंजापासून सुरू झालेल्या प्रथा आहेत त्या बंद करायचं म्हणजे काय खायचं काम नाही. अगो अशा सबंध गावाची घडी विस्कटून जाईल.
जर जुनं जाऊन नवीन येणार असेल आणि माणसाचं जगणं मुश्किल करणाऱ्या प्रथा मोडणार असतील ना तर गावची घरी मोडलेली बरी. अशा नक्कल तरी येईल सगळ्यांना.
तुला ती मधलेवाडीतली पूजा माहित आहे काय गो?
कोण, रम्या काकाची?
थोरली.
तिचं काय आलं?
तिचं त्या खालच्या वाडीतल्या दीपकवर प्रेम होता. दोघांची पण जात वेगळी होती हा. ती पण तुझ्यासारखीच, मी ह्याव करणार नाही, मी त्याव करणार नाही. पण जेव्हा तिला गावकी सामनी उभं केलं नाही ना तेव्हा एक अक्षर बोलायला दिलं नाही आणि पुढच्याच आठवड्यात भलत्या संगती लग्न पण लावून टाकलं नाही त्याचं.
गो मग असं जगण्यापेक्षा मेलीलं बरं.
श्रेयू, एवढं टोकाचं बोलायची काय गरज नाही गो.
नाही सुनीता, माणसाला जर माणसाप्रमाणे जगता येणार नसेल ना तर ते जगणं मरणच असतं. अगो कधीच्या काळात सुरू झालेल्या प्रथा आपल्या गावाला परत त्याच काळात नेऊन ठेवणार आहेत.
श्रेयू, आता मी काय सांगताय ना तर नीट लक्ष देऊन ऐक. हा बघ, गावकर मानकर ही काय पदं नाही आहेत गो, तर लोकांच्या मनातला विश्वास आहे. एकदा तो विश्वास बदलला ना की मग बदलल सगळं हळूहळू.
म्हणजे ह्या विश्वासाची जागा जर कायद्यान घेतला तर सगळं बदलल असंच ना?
असंच.
नाही, तोपर्यंत मला नाही थांबता येणार. मला काहीतरी करायलाच पाहिजे.
हे बघ, आता सगळं तापलेलं आहे, त्याच्यात हिरीस तेल वतिया जाऊ नको. वाईस थोडं निचाल राहा, हळूहळू निवलल सगळं, मग करूया ना आपण काहीतरी.
तू म्हणतस तर बरोबर असेल, पण मी विक्यादादाचं आणि दिदीचं जुलवणारच. मग त्याच्यासाठी मला काय पण करायला लागलं ना तरी चालेल.
श्रेयू, श्रेयू वाईस ऐक माझं. श्रेयू, पोर आता काय करतंय काय माहिती.
अरे बुवा, मला काय वाटतंय माहिती आहे? सटवीन तुझ्या जिंदगानीत ना कालोखच लिखलेला आहे. काय नाही तुझं पुढं.
काय नाही कसं, शेतीवाडी आहे, गुराढोर आहेत माझी, कलमाची बाग आहे.
कलमाची बाग म्हणजे आता नेपाल्यांबरोबर कामा करणार तू? हं? नाही कर नाही, तिथलीच एक धगडीन बघ आणि मोकला हो ना. अरे आमचं कशाला कांद भलपल होतो साहेब निस्कारणी.
अरे नेपाल्यांबरोबर म्हणजे तसं नवं, माझी स्वतःची बाग नवं आहे कलमाची वरती.
यालाच करणार कामा. हं? इकडचा कुला तिकडं होतोय काय तुझ्यान? हं? कांब ठेवतील काय वानर बागेतले? मी यालाच
मी काय एकटा नवं असणार आहे, माझं लग्न होणार म्हणजे पग पण असणार माझी संगती, मी दोघावा काम करणार तिथं.
<laughs> बाज हो राजा. अरे साधा मिसकॉल आला तरी धावं घेतोच निसते. हा, उद्या दोघावं एकत्र आल्यावर काय पुराण घालणार ना तर माहिती आहे आम्हाला.
तुला माहिती आहे काय गेल्या वर्षी किती पेट्या आंबा काढलं ते? हिशोब केला त्यावर तरी होताच ना सामनी माझ्या.
तू अरे तुझी पिपरा बघून काय शांत्याचा लेख देणार आहे तुला? हा, उद्या खारटोनी पडलं तर काय पिपरा सांभाळशील?
अरे तू वय पुढलंच सांगतोस का काय?
याला.
वाईच काहीतरी चांगलं बोल ना.
अरे चांगलं चांगलं काय? हा काय चांगलं बोलायचंय? काय केलंच आहे चांगलं अजूनपर्यंत? नोकरी कर म्हटलं तर ती करवत नाही, कुठं धंदा कर म्हटलं तर अजूनपर्यंत किती धंदा केलंस तर तुला पण माहिती आहे. हा काय केलंस काय चांगलं? लग्न करायचं म्हटलं तर जात आडवी येते, काय करायचं?
मग म्हणून जात होतो ना मी पळून, तर आलं मोठं माघारी, तर यावानं लग्न झालं असतं माझं.
दोन पोरा पण खेळवली असतील दुसरीकडे दोन. मी याला सांगतो साईस
नाही झाला चावटपणा तुझा.
चावटपणा काय होणार नाही.
अरे होणार आहेत, पण त्यासाठी आधी लग्न नको व्हायला, त्यासाठी काय करू तो सांग.
अरे काय करायचं काय करायचं मला तरी काय माहिती आता, मी तरी काय सांगू तुला? हा काय करायचं तर
ना गावकी भावकी ना साली लय ओढते. पोलीस स्टेशनला जाऊया काय?
काय
पोलीस स्टेशनला.
परत बोल.
अरे पोलीस स्टेशनला जाऊया काय?
काय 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 टँगो मारून आलास काय सकाळी? हा काय खाऊ वाटलं तुला? तर पोलीस तयारच आहेत तुझं लग्न लावायला. अरे चांगलं दांडकतील ना मग समजेल बरोबर. याला पोलीस स्टेशनला जाऊया.
मग आता काय करायचं?
अरे काय नको करूस तू ना, वायच निचाल बस. हा बाकी काय नको करूस तू, तुझं सगळं सोपासकार आम्ही बरोबर करू व्यवस्थित. हा तुझा आत्मा नाही तडपाडणार. यालाच करतोस आहे कामा.
चालेल, मग आता जा. माझ्या वाड्यात कशाला पात्री घासतोस?
अरे जा म्हणजे
जा म्हणजे जा घरी.
बघ वायच आहे काय बघ. अरे
अरे काय बघ, हा तू घराशी जायला नको तर मागशील म्हणून तुला इथे या गाताडीला आणून बांधला गोट्यात माझ्या, तरी तुला तिकडचीच वडणी लागलेली आहे.
जरा बघ, हाय काय बघ जरा.
आता काय बघ काय तर देवच लागणार आहे मला. चल
चल मेला, तुला काय लांब जायचंय, ढँगभर जायचंय इकडे.
चार शब्द कामाचं काहीतरी सांगशील म्हणून तुला बोलवला, माझंच कुलक शेवलं गेलं. काय मग आल्यावर सगळं आपलं खार आहे, दुसरं काय हाय?
करतोस तसं तर काय करणार.